नवीन चष्माचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण 30% सवलत, पोलराईज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. कोणत्याही ब्रँडेड फ्रेम्सवर मिळवा 50% सूट. आजच भेट द्या चष्मागृहाला. आमचा पत्ता: 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, market road, Miraj. Mobile number 7030785757.
आई बाहेर जाऊन थोड्याच वेळात परत येतो म्हटला, पण तो रात्रभर बायको आणि आईनं वाट पाहिली, पण तो आलाच नाही. त्याचा फोन बंद लागू लागला. 11 मार्च 2025, वार मंगळवार, वेळ होती सकाळची 9-9:30ची. पिलीव चांदापुरी रस्त्यावर असणाऱ्या वन विभागाच्या जाडीबाहेर एका 28 वर्षीय तरुणाचा खून करून मृतदेह रस्त्यावर टाकून देण्यात आला होता. काही शेतकरी तिथून जात असताना हा मृतदेह दिसला. त्यांनी लगेच पिलीव पोलिसांना खबर दिली. घटनास्थळी पोलीस दाखल झाले आणि ओळख पटवण्याचं काम सुरू झालं. हा तरुण गावातीलच असल्याचं स्पष्ट झालं. पण या खुणाची वेदना, दाहकता आणि गंभीरता अशी होती की यामुळे प्रत्येकाच्या डोळ्यासमोर एक प्रश्न घिरटा घालू लागला की कायद्याच्या राज्यात नेत्यांचे डोळे बंद आहेत की काय? कायद्याचा बडगा दाखवणारी खाकी झोपली आहे का? अशा अनेक प्रश्न प्रत्येकांच्या मनात फिरू लागले. आकाश अंकुश खुर्द, वयवर्ष 28, राहणार पिलीव. हा तरुण विवाहित असून तो पत्नी, लहान मुलगा आणि आईसोबत गावातच राहायचा. 10 मार्च रोजी सोमवारी रात्री 9-9:30 वाजेच्या सुमारास आकाशला अज्ञात व्यक्तीचा फोन आला आणि आकाशनं आईला सांगितलं की बाहेर जाऊन थोड्याच वेळात परत येतो, पण तो परत आलाच नाही. रात्रभर बायको आणि आईनं वाट पाहिली, त्याचा फोन बंद लागू लागला. आईचं काळीज भीतीनं थरथरू लागलं, बायकोचं हृदय काळजीनं धडधडू लागलं. मंगळवार उजाडला. सकाळचा सूर्य इतकी वाईट बातमी घेऊन येईल याची कल्पना आईला आणि बायकोला नव्हती. अख्खं गाव वन विभागाच्या घटनास्थळी गेलं. पोलीस मृतदेहाचा पंचनामा करत मृतदेहाची किती क्रूर हत्या केली हे पाहत होते. आकाशच्या डोक्यापासून पायापर्यंत संपूर्ण शरीरावर लोखंडी सळई गरम करून चटके देण्यात आले.
त्याच्या संपूर्ण शरीरावर चटक्याचे काळे निशाण दिसून येत होते आणि या निशाणावरून आकाशला झालेल्या वेदनांची क्रूरता दिसून येत होती. पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवत दोघांना अटक केली. यामधून ही क्रूर हत्या प्रेम प्रकरणातून झाल्याचं समोर आल्याचं बोललं जात आहे. मागील काही दिवसांमध्ये बीड जिल्ह्यातील गुन्हेगारींचं वास्तव संपूर्ण राज्यानं पाहिलं. त्यामुळे अशी गुन्हेगारी फक्त बीडमध्येच असेल असं नाही, तर अशी गुन्हेगारी, अत्याचार आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दिसू लागलाय.